गुरुदेव दत्त, shri swami samarth. माझ्या चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तुमचे कुठे पैसे अडकलेले असतील किंवा ते तुम्हाला परत मिळत नसतील, ते तुम्हाला परत मिळवायचे असतील तर तुम्ही काय करायचं आहे, एक चौकोन कागद घ्यायचा आहे. ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे अडकलेले आहेत त्या व्यक्तीचे नाव लाल शाईने मध्यभागी त्या कागदावरती लिहायचे आहे. तसेच त्या कागदावर 2 पांढरे फुले, चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे व त्याची पुडी बांधायची आहे. नंतर ती पुडी उजव्या मुठीमध्ये धरून तुम्हाला 108 वेळा मंत्राचा जाप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. हा मंत्र 108 वेळा जाप करून ती पुडी तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर वाहायची आहे. असे तुम्ही सतत 11 सोमवार करायचे आहे. हा उपाय तुम्ही एकदम श्रद्धेने आणि मनोभावाने करा. तुमचे अडकलेले पैसे तुम्हाला नक्कीच परत मिळतील व महादेवाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहील. गुरुदेव दत्त, shri swami samarth. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.